नमस्कार. मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगांवकर यांनी आजवर अनेक दर्जेदार सिनेमांमध्ये काम केले आहे. त्यांनी साकारलेल्या कित्येक भूमिका प्रेक्षकांच्या मनावर कोरल्या गेल्या आहेत. मराठी तसेच हिंदी मालिका, चित्रपट ते बॉलिवूड सिनेमे आणि सीरिजमध्ये त्यांनी काम केलं आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांचा नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट प्रदर्शित झाला, ज्याने बॉक्स ऑफिसवर बऱ्यापैकी कमाई केली. असे असूनही त्यांना कोणी सिनेमासाठी साईन करत नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. ते नेमकं काय म्हणाले याविषयी सविस्तर जाणून घेऊया. अभिनय क्षेत्रासह निर्मिती, दिग्दर्शन आणि गायन क्षेत्रातही सचिन पिळगांवकर यांनी नाव कमावलं आहे. अलीकडेच त्यांचा नवरा माझा नवसाचा सुपरहिट सिनेमाचा सिक्वल प्रदर्शित झाला. तब्बल वीस वर्षांनी नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आला. यानंतर सचिन पिळगांवकर यांनी नुकतंच देवाचं घर सिनेमाच्या प्रीमियरला हजेरी लावली. तेव्हा एका मुलाखतीत बोलताना ते म्हणाले, मोठ्या पडद्यावर दिसण्यासाठी आता माझ्याकडे सध्यातरी कोणते काम नाही आणि मुख्य म्हणजे मला इंडस्ट्रीत कुणी काम देतही नाही. माझ्या सिनेमात काम करा असे म्हणायला माझ्याकडे कोणी येत नाही. ते का येत नाहीत हे मला माहिती नाही. त्यांना कदाचित वाटत असेल की मी ॲक्टिंग सोडली आहे, तर चुकीची समजूत आहे. हा माझा मार्ग ऐकला या मराठी चित्रपटात बालकलाकार म्हणून सचिन पिळगांवकर यांनी अभिनयाला सुरुवात केली. बालिका वधू, आँखियों के झरोखों से या नदिया के पार या सिनेमात मुख्य अभिनेता म्हणून काम केल्यानंतर ते घराघरात प्रसिद्ध झाले. हिंदी, मराठी आणि भोजपुरी सिनेमात देखील त्यांनी काम केलं आहे. अशा प्रकारे सिनेइंडस्ट्रीमध्ये त्यांनी पन्नास वर्षे पूर्ण केली आहेत. हा प्रवास त्यांनी हाच माझा मार्ग नावाच्या पुस्तकातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.